मिरज येथील कोळी समाजाच्या वतीने नदीवेसमधील श्री विठ्ठल मंदिरात वारकरी दिंडी सोहळा व खासदार विशाल पाटील यांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. कोळी समाजाचे कोषाध्यक्ष सुनील कोळी यांनी पासष्ट वर्षांपूर्वीच्या श्री विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम रखडल्याचे सांगत राजकीय नेत्यांनी आतापर्यंत कोळी समाजाचा स्वतःच्या फायद्यासाठीच वापर करून घेतला आहे, परंतु मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी काही केले नसल्याची खंत व्यक्त करून नूतन खासदार विशाल पाटील यांनी श्री विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पुढाकार घेऊन अनेक वर्ष रखडलेला मंदिराचा प्रश्न सोडवावा अशी मागणी यावेळी केली. खासदार विशाल पाटील यांनी यावेळी कोळी समाजाच्या श्री विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन यावेळी दिले. कोळी समाजाच्या वतीनं श्री विठ्ठलाची पालखी मंदिराजवळ आल्यानंतर सर्व वारकऱ्यांना खिचडी व राजगिरा लाडूचे वाटप करून त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कोळी समाजासह इतर समाजातील भाविक हरिनामात तल्लीन होऊन गेले होते. या कार्यक्रमात कोळी समाजाचे जिल्हाध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, विलासराव मस्के सर, माजी नगरसेवक अशोक शेठ, संजय बापू मेंढे, करण जामदार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कोळी समाजाचे R G Koli, R T Koli, Datta Pawar Maharaj, Madhusudan Koli, Mohan Koli, Krishna Koli, Sanjay Koli, Prasad Valmiki, Vinod Koli, Swapnil Koli आदीसह कोळी समाजातील प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी, श्री विठ्ठल मंदिराचे सर्व विश्वस्त पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन सुनील कोळी यांनी केले तर विनोद कोळी यांनी आभार मानले. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.